नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे अतिग्रेमधून. बोलक्या भिंती, रंगरंगोटी यास अनेक कामे पूर्णत्वास. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथल्या जिल्हा परिषद विद्या मंदिरमध्ये इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग भरतात. तारदाळ इथल्या आयबेन स्टॉक पॉझिटॉन इलेक्ट्रिक वर्क या कंपनीने आपल्या सी एस आर फंडातून या शाळेसाठी दोन वर्गाला आतून व बाहेरून रंगरंगोटी, बोलक्या भिंती तसेच लोखंडी गेट, पाच खोल्यांचा व्हरांडा, भिंतीची रंगरंगोटी, बोलक्या भिंती आणि पाच लोखंडी तिजोरी इत्यादींची व्यवस्था करण्यात आली आहे. या कंपनीचे अधिकारी या शाळेत भेट दिले असता त्यांचा सन्मान करण्यात आला. या उपक्रमास कंपनीचे general manager Kishor Nikam, assistant general manager Mahadev Gaikwad, I T manager Vishal Mugade यांच्या पुढाकाराने व सहकार्याने तसेच अतिग्रे गावातील याच जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी, सध्या या कंपनीमध्ये ऑपरेटरचे काम करणारे अमित भंडारे, अक्षय गुरव, शुभम गुरव यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाच्या सत्कार समारंभवेळी प्रथमतः सर्व पाहुण्यांचे शालेय विद्यार्थ्यांनी वाजत गाजत स्वागत केले. या कार्यक्रमाचे स्वागत राजाराम कोठावळे यांनी तर प्रास्ताविक पूनम परीट यांनी केले. यावेळी कंपनी अधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करताना शाळेसाठी आणखी सी एस आर फंडातून आवश्यक ती मदत केली जाईल असे अभिवचन दिले. यावेळी या कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड, उपसरपंच भगवान पाटील, सदस्य बाबासो पाटील, राजेंद्र कांबळे, नितीन पाटील, अनिरुद्ध कांबळे, सदस्य अक्काताई शिंदे, कलावती गुरव, छाया पाटील, दीपाली पाटील, कल्पना पाटील, वर्षा बिडकर, ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे, पोलीस पाटील सौ रुपाली पाटील, रुकडी केंद्र प्रमुख शशिकांत पाटील, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ वैशाली पाटील, उपाध्यक्ष सौ प्रांजल सूर्यवंशी व सर्व सदस्य, या शाळेसाठी रंगरंगोटी करणारे पेंटर महेश कांबळे, पत्रकार भरत शिंदे, शाळेचे मुख्याध्यापक राजकुमार भोसले, शिक्षक राजाराम कोठावळे, तुकाराम माने, अमोल गायकवाड, वंदना पाटील, रोहिणी बडे, सरिता रानगे, पूनम परीट व सर्व विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते.